तोंड दाखवू नका, शिंदे गटाच्या मंत्र्यांना दणका, मंत्र्यांच्या विरोधात झळकले फलक. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. shivasena पक्ष फोडून भाजपासोबत गेल्याने शिंदे गटावर नाराजी आणि भाजपावर राज्यात असंतोषाची लाट दिसत असतानाच शिंदे गटाचे मंत्री भलतेच अडचणीत येताना दिसत आहेत. एकतर गद्दार म्हणून विरोधकांनी त्यांच्या कपाळावर शिक्का मारलेलाच आहे, त्यात शिंदे गटातील अनेक मंत्री आणि नेते बेताल बडबड करण्याबाबत प्रसिद्ध झालेले आहेत. येणाऱ्या विधानसभेत त्यांचे काय होणार ते प्रभू रामचंद्रालाच माहीत आहे. भारतीय जनता पक्ष गप्प राहून शिंदे गटाचे अस्तित्व संपवणार असल्याचे विरोधक सातत्यानं सांगत आहेतच, पण राजकीय जाणकारांना देखील तसेच वाटत आहे. मित्र पक्षांना आधी जवळ घ्यायचं आणि काम झालं की त्यांना दूर करायचं असा या पक्षाचा देशभरातील इतिहास आहेच. शिंदे गटाचे काही आमदार बेताल बोलण्याबाबत प्रसिद्ध असले तरी सतत गोड बोलणारे दीपक केसरकर यांच्यासारखे मंत्रीही शिंदे गटात आहेत. पण याच दीपक केसरकर यांच्याबाबत अत्यंत धक्कादायक असे फलक झळकले आहेत. त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांच्या शेवटाची ही सुरुवात आहे काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. सोशल मीडियावर देखील हे फलक व्हायरल होताना दिसत आहेत. आता खरंच पुरे झालं, थांबा आता. पाच वर्षात तुम्ही आम्हाला तोंडही दाखवलं नाही, आत्तापर्यंत आले नाही, त्यामुळे यापुढेही येऊ नका. कोपरापासून तुम्हाला हात जोडतो, अशा आशयाचा मजकूर असलेलं बॅनर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात लावण्यात आले आहेत. केसरकर यांच्याबद्दल त्यांनी न केलेल्या कामांचा पाढाच या बॅनरवर वाचला आहे. सध्या हे बॅनर सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहे. राज्यात सध्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच दीपक केसरकर यांच्या विरोधात बॅनर लावण्यात आले आहेत. मालवणी बोली भाषेतून या बॅनरवरील सर्व मजकूर लिहिण्यात आला आहे. लावण्यात आलेले हे बॅनर सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. मात्र हे बॅनर विरोधकांनी लावले की खरंच गावकऱ्यांनी लावले असा प्रश्नही निर्माण झाला आहे. कारण बॅनरवर फक्त केसरकरांनी न केलेल्या कामांचाच पाढा वाचण्यात आला आहे. मालवणी भाषेत लिहिलेल्या या फलकावर म्हटलंय, प्रिय दीपक भाई, मापन, पाटपरोळे, भोगवे, चिपी या गावांची नावं आठवतात का हो? कसे आठवतील? पाच वर्ष झाली तुम्ही इकडे येऊन, विसरली असतील. तुम्ही पंधरा वर्ष आमदार आहात हे आम्हीही विसरलो आहे. मागच्या निवडणुकीला आला होता तेव्हा आमच्या दोन हजार पोरांचे बायोडाटा घेऊन मोठा कार्यक्रम केला होता तुम्ही. त्यांना चिपी विमानतळावर नोकरी लावतो म्हणून सांगितलं होतं. पाच वर्षात त्यातले एकालाही नोकरी नाही मिळाली. असल्या एक एक बाता मारून आमची मते मात्र घेतली.
त्याच्या आधी पर्यटन मंत्री म्हणून हाऊसबोटी, स्थानिकांना हॉटेल अनुदान, पर्यटनातून रोजगार असल्या बाता मारल्या. आम्हीही खुश झालो, मते घेतली, पण तुमच्या हाऊसबोटी काही आमच्या समुद्रात पोहोचल्याच नाहीत. आमचा शेजारचा मालवण मात्र विकसित झाला, पर्यटनात जगाच्या नकाशावर लागला. आम्ही मात्र होते तसेच राहिलो, तुमच्या बाता ऐकत. आणि तरीही तुम्ही आणखी एक संधी पाहिजे म्हणता. बाई, पाच वर्षात जसं आम्हाला तोंड दाखवलं नाही तसं यापुढेही येऊ नका. आता कोपरापासून हात जोडून तुम्हाला सांगतोय भाई, आता खरंच पुरे झालं, थांबा आता. अशा प्रकारचा मजकूर लिहिलेले हे फलक भलतेच चर्चेत आले आहेत. सोशल मीडियावरून देखील हे व्हायरल होत आहेत. यामुळे अर्थातच लोकांच्या मनात काय आहे याचे दर्शन घडत आहे. यावर मंत्री असलेले दीपक केसरकर काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या फलकाबद्दल आपल्याला काय वाटतं कृपया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक आणि शेअर तर जरूर करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.